नमस्कार, माझे नाव डॉक्टर किरण संजय सोनवणे. मी Seth Nandlal Dhoot Hospital मध्ये मागच्या दोन वर्षापासून कार्यरत आहे ॲज अ कन्सल्टंट physiotherapist म्हणून. आमच्या इथे physiotherapy मध्ये सगळ्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध आहे, मग त्या ऑर्थोच्या असो, न्यूरोच्या असो, कार्डिओच्या असो किंवा स्पोर्ट्स इंजुरीज असो. सो physiotherapy मध्ये आम्ही स्पोर्ट्स पर्सनला जास्त हेल्प करतो, जसं की त्यांचे कुठलेही लिगामेंट इंजुरीज असू देत, जसं की ए सी एल असो, पी सी एल असो, एम सी एल असो. तसेच ऑर्थो केसेसमध्ये कंबर दुखणे, मान दुखणे, सांधेवात या सगळ्या गोष्टींवरती आम्ही physiotherapy च्या सहाय्याने त्यांना मदत करतो ट्रीटमेंट देऊन. आणि तसेच न्यूरोसर्जरीजमध्ये post operative cases of R T A असेल किंवा स्ट्रोक असेल, या सर्व कंडिशन्सवरती आम्ही physiotherapy ने उपचार देऊन त्यांना मदत करतो. सो या सगळ्या सु सुविधा आमच्या एका रूफमध्ये म्हणजे Seth Nandlal Dhoot Hospital मध्ये उपलब्ध आहेत. तरी आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि physiotherapy ट्रीटमेंट कंटिन्यू करावी.